नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi radio M P S C Guru मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये Acharya Vinoba Bhave यांच्या कार्याचा आढावा घेणार आहोत. भारतीय स्वातंत्र्य सैनिक व भूदान चळवळीचे प्रणेते होते. महात्मा गांधींनी एकोणावीसशे चाळीसमध्ये वैयक्तिक सत्याग्रह पुकारला. त्यावेळीही पहिले सत्याग्रही म्हणून त्यांनी Acharya Vinoba Bhave यांची निवड केली. ब्रिटिश राजविरोधी या आंदोलनाचे पर्यवसान एकोणीसशे बेचाळीसमध्ये छोडो भारत आंदोलनात झाले. भावे पुढे सर्वोदयी नेता म्हणून प्रसिद्ध झाले. Acharya Vinoba Bhave यांचा जन्म अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णवमध्ये झाला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया Acharya Vinoba Bhave यांचे जीवन. थोर गांधीवादी आचार्य व भूदान चळवळीचे प्रवर्तक. कोकणातील रायगड जिल्ह्यातील पेण तहसीलातील गागोदे या गावी विनोबा तथा विनायक नरहर भावे यांचा जन्म झाला. आजोबांचे नाव शंभूराव भावे. शंभूराव भावे यांचे जन्मगाव वाई. त्यांच्या अनेक पिढ्यांचे वास्तव्य वाई येथे होते. वाईच्या ब्राह्मणाशी या मोहल्ल्यात कोटेश्वर मंदिर आहे. हे भावे यांच्या मालकीचे असून तेथे शंभूरावांनी अग्निहोत्र स्वीकारून अग्निहोत्र शाळा स्थापली होती. आजोबा आणि मातोश्रीपासून धर्मपरायणतेचे संस्कार विनोबांना मिळाले. त्यांचे वडील नरहरी शंभूराव भावे व आई रखुमाबाई. वडील नोकरीच्या निमित्ताने बडोदे येथे गेले. विनोबांचे माध्यमिक आणि उच्च शिक्षण बडोदे येथेच झाले. एकोणावीसशे सोळामध्ये महाविद्यालयीन इंटरची परीक्षा देण्यासाठी ते मुंबईस जाण्यास निघाले, परंतु वाटेतच सुरतेस उतरून आई वडिलांना न कळविताच वाराणसी येथे रवाना झाले. त्यांना दोन गोष्टीचे आकर्षण होते, एक हिमालय व दुसरे बंगालचे सशस्त्र क्रांतिकारक. वाराणसी येथे हिंदू विश्वविद्यालयातील एका समारंभात महात्मा गांधींचे भाषण झाले. त्यांचा त्यांच्या मनावर खोल परिणाम झाला. हिमालयातील अध्यात्म आणि बंगालमधील क्रांती यांच्या दोन्ही प्रेरणा महात्मा गांधींच्या उक्तीत आणि व्यक्तिमत्वात त्यांना आढळल्या. त्यांनी महात्मा गांधींशी पत्रव्यवहार केला व गांधींची कोचरब आश्रमात सात जून एकोणावीसशे सोळा रोजी भेट घेतली आणि तेथेच त्या सत्याग्रहाश्रमात नैष्ठिक ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करून जीवन साधना सुरू केली. ऑक्टोबर एकोणीसशे सोळा रोजी महात्मा गांधींची एक वर्षाची रजा घेऊन ते वाई येथे प्राज्ञ पाठशाळेत वेदांताच्या अध्ययनाकरिता उपस्थित झाले. ब्रह्मविद्येची साधना त्यांचा जीवन उद्देश होता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया Acharya Vinoba Bhave यांचे जीवन कार्य. हे ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा गांधींसोबत होते. स्वातंत्र्य लढ्यातील सहभागाबद्दल सन एकोणावीसशे बत्तीसमध्ये त्यांना तुरुंगवास घडला.
प्रथमतः आपण बघूया सामाजिक व धार्मिक कार्य. वाई येथील प्राज्ञ पाठशाळा मंडळाचे संस्थापक व मुख्याध्यापक स्वामी केवलानंद सरस्वती यांच्यापाशी विनोबांनी उपनिषदे, ब्रह्मसूत्र, शांकरभाष्य, पांतजल योगसूत्रे इत्यादी विषयांचे अध्ययन केले. माऊली येथील स्वामी कृष्णानंद यांच्या आश्रमातील काही प्रौढ विद्यार्थी शिवनामे, विका सहस्रबुद्धे इत्यादी मंडळीही त्यांच्याबरोबर सहाध्यायी होती. दिनकर शास्त्री कानडे व महादेव शास्त्री दिवेकर हे प्राज्ञ पाठशाळेची व्यवस्थापनाची व अन्य प्रकारची कामे पाहत होते. प्रत्येक सोमवार हा या पाठशाळेचा सुटीचा म्हणजे अध्ययनाचा दिवस असे. त्या दिवशी पाठशाळेची अंगमेहनतीची कामे शिक्षक विद्यार्थी उरकत असत आणि प्रज्ञानंद स्वामींच्या समाधीस्थानाच्या सभागृहात विद्यार्थी व शिक्षक यांच्या शास्त्रार्थ चर्चेकरता साप्ताहिक सभा भरत. चर्चेचे विषय सामाजिक, धार्मिक, तात्विक हे असत, परंतु त्याचबरोबर प्रचलित राजकारणाची अनेक बाजूंनी मीमांसाही चालत असे. दिनकर शास्त्री कानडे हे सेनापती बापट, स्वातंत्र्यवीर सावरकर, योगी अरविंद घोष इत्यादी सशस्त्र क्रांतिकारकांच्या मार्गाने चालणाऱ्या एका गुप्त कटाचे सदस्य होते. सशस्त्र क्रांतीच्या तत्त्वज्ञानाचा ते पुरस्कार करीत. विनोबांच्या प्रमाणेच त्यांचेही वक्तृत्व अघोम होते. अहिंसक क्रांतीची वैचारिक भूमिका विनोबा मोठ्या परिणामकारक रीतीने या साप्ताहिक सभांमध्ये मांडीत असत. एकोणावीसशे सतरा साली हिवाळ्यात वाई येथे प्लेगची साथ उद्भवली. विद्यार्थी मित्रांनो, Acharya Vinoba Bhave वाईहून परत अहमदाबादला फेब्रुवारी एकोणावीसशे अठरामध्ये परतले. एकोणावीसशे अठरा साली एन्फ्लुएन्झाची साथ देशभर पसरली. लक्षावधी लोक त्या साथीला बळी पडले. त्यात विनोबांचे वडील, मातोश्री आणि सगळ्यात धाकटा भाऊ दत्तात्रय हे आजारी पडले. ही गोष्ट महात्मा गांधींना कळल्यावर त्यांनी विनोबांच्या मातोश्रींना शुश्रूषेकरता बडोद्यात जाण्यास आग्रह धरला. विनोबा तयार नव्हते. गांधींनी त्यांचे मन वळवले. आई आणि धाकटा भाऊ या रोगाला बळी पडले. वडील बरे झाले. एकोणावीसशे एकवीस साली गांधींचे भक्त शेठ जमनालाल बजाज यांनी साबरमतीच्या सत्याग्रह आश्रमाची शाखा वर्ध्याला काढली. त्या शाखेचे संचालक म्हणून महात्मा गांधींनी विनोबांची रवानगी वर्ध्यास केली. आठ एप्रिल एकोणावीसशे एकवीस रोजी विनोबा वर्ध्याला पोहोचले. आतापर्यंत संबंध आयुष्य एकोणावीसशे एक्कावन्न ते त्र्याहत्तर पर्यंतची भूदान यात्रा सोडल्यास या वर्ध्याच्या आश्रमातच राहून विनोबांनी तपश्चर्या करीत जीवन घालविले. हा वर्ध्याचा आश्रम क्रमाने मगनवाडी, बजाजवाडी, महिला आश्रम, सेवाग्राम व पवनार या ठिकाणी फिरत राहिला. ही सर्व ठिकाणे वर्ध्याच्या आठ किलोमीटर परिसरातच आहेत. दिवसातले सात आठ तास सूत कातणे, विणणे आणि शेतकाम यामध्ये त्यांनी घालविले. रोज नेमाने शरीरश्रम प्रत्येक माणसाचे करावे असा त्यांचा सिद्धांत होता.
शरीरश्रमनिष्ठा हे त्यांच्या जीवन तत्त्वज्ञानाप्रमाणेच महत्त्वाचे होते. शरीरश्रमाबरोबरच त्यांनी मानसिक, आध्यात्मिक साधनाही प्रखरतेने केली. एकोणावीसशे तीस व बत्तीसच्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत त्यांनी कारागृहवास भोगला. एकोणावीसशे चाळीस साली महात्मा गांधींनी स्वराज्याकरिता वैयक्तिक सत्याग्रहाचे आंदोलन आरंभले. त्यात पहिला सत्याग्रही म्हणून विनोबांची निवड केली. जवाहरलाल नेहरू हे दुसरे निवडले. आध्यात्मिक साधनेला वाहून घेतलेला शत्रुमित्र समभावी तपस्वी मनुष्य सत्याग्रहाला अत्यंत आवश्यक म्हणून त्यांनी विनोबांची निवड केली. कारण सत्याग्रह हे शत्रूच्या हृदयपरिवर्तनाचे नैतिक शुद्ध साधन होत, अशी महात्मा गांधींची मूलभूत राजकीय भूमिका होती. उच्चतम आध्यात्मिक जीवन साधनेस वाहिलेला शत्रुमित्र भाव विसरलेला माणूस माणूसच असे हृदय परिवर्तन करू शकतो, अशी गांधींची धारणा होती. एकोणावीसशे बत्तीस सालच्या सविनय कायदेभंगाच्या सामुदायिक आंदोलनात विनोबांनी भाग घेतला. त्यांनी धुळे कारागृहामध्ये शिक्षा भोगली. सुप्रसिद्ध गीता प्रवचने या कारागृहातून त्यांनी दिली. शंभरापेक्षा अधिक सत्याग्रही कैदी आणि इतर गुन्ह्यांसाठी शिक्षा झालेले कैदी या प्रवचनांच्या रविवारच्या सभेत उपस्थित असत. त्यामध्ये शेठ जमनालाल बजाज, गुलजारीलाल नंदा, अण्णासाहेब दास्ताने, साने गुरुजी इत्यादी मंडळी उपस्थित असत. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन Acharya Vinoba Bhave यांनी वैयक्तिक सत्याग्रहानंतर सात मार्च एकोणावीसशे एक्कावन्न पर्यंत पवनार येथील परधाम आश्रमातच विनोबांनी शारीरिक आणि मानसिक तपश्चर्येत जीवन व्यतीत केले. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपण जाणून घेऊया आचार्य विनोबा यांचे विचार. वर्तमानाला बंधन असावे म्हणजे वृत्ती मोकळी राहते. सत्य, संयम, सेवा ही पारमार्थिक जीवनाची त्रिसूत्री आहे. आध्यात्मिक व्यवहार म्हणजे स्वाभाविक व्यवहार म्हणजे शुद्ध व्यवहार. हिंदू धर्माचे स्वरूप, आचार सहिष्णुता, विचार स्वातंत्र्य, नीतिधर्माविषयी दृढता, प्राप्तांची सेवा, सत्यांची सेवा, द्वेषकर्त्यांची सेवा ही सर्वोत्तम सेवा. असत्यात शक्ती नाही, आपल्या अस्तित्वासाठीही त्याला सत्याचा आश्रय घेणे भाग आहे. सत्य, संयम, सेवा ही पारमार्थिक जीवनाची त्रिसूत्री आहे. ईश्वर, गुरु, आत्मा, धर्म आणि संत ही पाच पूजास्थाने आहेत. इतिहास म्हणजे अनदिकालापासून आत्तापर्यंतचे सर्व जीवन. पुराण म्हणजे अनदिकालापासून आत्तापर्यंत टिकलेला अनुभवाचा अमर अंश आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण Acharya Vinoba Bhave यांचे विचार समजून घेतले. आता आपण बघूया Acharya Vinoba Bhave यांची काही पुस्तकं. अष्टादशी, उपनिषदांचा अभ्यास, गीताई, गीता प्रवचने, गुरुबोधसार, जीवनदृष्टी, मधुकर, लोकनीती, साम्यसूत्रे इत्यादी.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण Acharya Vinoba Bhave यांचे काही पुस्तकांची नावं बघितली. आता बघूया आपण Acharya Vinoba Bhave यांचे चरित्र ग्रंथ. आमचे विनोबा याचे लेखन केले आहे राम शेवाळकर. गांधी, विनोबा आणि जयप्रकाश यांचे लेखन केले आहे मिलिंद बोकील. दर्शन विनोबांचे या चरित्र ग्रंथाचे लेखन केले आहे राम शेवाळकर. महाराष्ट्राचे शिल्पकार विनोबा भावे या चरित्र ग्रंथाचे लेखन केले आहे किसन चोपडे. विद्यार्थी मित्रांनो, Acharya Vinoba Bhave यांनी भारतीय स्वातंत्र्य लढा आणि भूदान चळवळीमध्ये सहभाग घेतला होता. तसेच Acharya Vinoba Bhave यांना भारतरत्न पुरस्कार एकोणावीसशे त्र्याऐंशी साली देण्यात. Acharya Vinoba Bhave यांच्यावर महात्मा गांधीजींचा प्रभाव पडला होता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया Acharya Vinoba Bhave यांचा मृत्यू. दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी पवनार येथे परमधाम आश्रमात सतत सात दिवस प्रायोपवेशन करून भूदान नेते Acharya Vinoba Bhave यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी प्राणत्याग केला. त्यांच्या निधनाची वार्ता त्यांनी प्रायोपवेशन सुरू केल्यानंतर केव्हाही अपेक्षित होती. पाच नोव्हेंबर रोजी विनोबांना ताप आला. त्याचबरोबर हृदयविकारही उद्भवला आणि प्रकृती चिंताजनक झाली. उपचार त्वरित सुरू झाले. वैद्यकीय महाविद्यालयांच्या रुग्णालयात उपचार करण्याकरता नेण्याचा विचार तज्ज्ञ डॉक्टरांनी विनोबांना सांगितला, परंतु त्यांनी परधाम आश्रम सोडण्यास नकार दिला व तेथेच उपचार सुरू झाले. मुंबई येथील जसलोक हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर मेहता मुंबईहून आले. हळूहळू प्रकृती सुधारेल अशी आशा उत्पन्न झाली. ॲलोपॅथीचे उपचारही विनोबांनी स्वीकारले, परंतु आठ नोव्हेंबर रोजी रात्री अन्न, पाणी, औषधे या तिन्ही गोष्टी घेण्यास त्यांनी नकार दिला. आचार्यांचे बंधू शिवाजीराव भावे, मित्र दादा धर्माधिकारी इत्यादी मंडळींनी व आश्रमस्थ भक्तजनांनी आचार्यांना परोपकारीची काकुळतीस येऊन अन्न, पाणी व औषधे घेण्याची विनंती केली. ती त्यांनी नाकारली. इंदिरा गांधी विनोबाजींना दहा नोव्हेंबर रोजी भेटल्या. अन्न, पाणी, औषधे घेण्याची विनंती त्यांनीही केली. प्रायोपवेशनाचा संकल्प करण्याचे कारण आचार्यांनी श्री देश व इतर भक्तांना स्पष्ट करून सांगितले. ते म्हणाले, आता देह आत्म्याला साथ देत नाही. रडखडत जगण्यात अर्थ नाही. जराजर्जर शरीर टाकणेच ठीक. अशा प्रकारे Acharya Vinoba Bhave यांचा मृत्यू पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी साली झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Acharya Vinoba Bhave यांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru. धन्यवाद.